कसे आहेत मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे न्यू व्लॉगमध्ये. तर आज जायचं होतं आपल्याला नेरूळला, कारण की सलामीसाठी आपल्याला फोन केला होता. तर आता आम्ही सगळी निघलेलो आहे, तुम्ही बघू शकता इथं दिवेश भाऊ थांबलेले आहेत आणि आज पोराची बाकी आहेत अजून. तर आता आपण डायरेक्ट निघू इथं, पहिले पेट्रोल टाकून घेऊ, त्यानंतर मग डायरेक्ट आपण नेरूळ निघणार सलामीसाठी, कारण की तिथून आम्हाला फोन आला. आणि आपले टेम्पो पण आलेले आहेत, त्यामुळे आमचा दिवेश ब्लॉगर तुम्ही बघू शकता ब्लॉग बनवतो आणि इथं अर्धी पब्लिक थांबले. ओके, नेरूळला जायचं आहे बोललो सगळं तरी आता आणि असं ठरण्याचं असं तर कुत्रा नसते इथं.
हाय.
आता दुर्गा माता मित्रमंडळ यांचा कर्णधार राजा मामा सर मच्छी बाळा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पब्लिक बघू शकता, टेम्पो टेम्पो अख्खी भरलेली आहे. काय रस्ता ब्लॉक केला हे फोर व्हीलर. अजून आमचा मास्टर असा
ए मामा परत परत येतय,
मामाला काय नुसता ब्लॉग मध्ये याचा मामा परत परत येतोय.
नुसती मजा घेते बरं.
जस्ट आता आपण निघलेलो आहे नेरूळला, तर डायरेक्ट भेटू आपण नेरूळला. आमच्या पवारांची रॉयल एंट्री झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याला बोलतो खरी माझ्या. तर मित्रांनो, आपण जस्ट निघलेलो आहे नेरूळला जायसाठी, कारण की आता पब्लिक आपली पुढे चाललेली आहे. हे मामा पहिले पेट्रोल लागत ना, पेट्रोल टाकून आम्ही निघू डायरेक्ट नेरूळसाठी. फायनली पेट्रोल पंपात पोहोचले आहेत आपण, बघू शकता माझा दिवेश स्वतः भाऊ. पेट्रोल टाकून आता आपण पुढचा मागणा घेणार आहे, कारण की काका मागापासून मिटमिट मिटमिट करत होता, माझी छाती धकधक करत होती आणि रस्ते बंद नाही पडली तर बरे. तर आपण पेट्रोल टाकून डायरेक्ट फायनली आपली पोरं आले आणि राजा मामानी रॉयल एंट्री मारलेली आहे, तुम्ही बघू शकता.
घे पहिले ब्लॉगला. आताच एंट्री झाली.
आपली पोरं थांबलेली आहे, तर जस्ट पेट्रोल टाकून आपण थांबलेलो आहे. अजून बाकी पोरं बाकी यायची.
फायनली आपले टेम्पो आलेले आहेत आणि पब्लिक बघू शकता तुम्ही. तर फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आपले सगळे पोराला आलेले आहेत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राय फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. पतंग मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना. वय माझं आहे 16.5, अग पिच्छा झालं मजनू गोळा. वय माझं 16.5, अग पिच्छा झालं मजनू गोळा. मोर शिळा गोट प्याला, अन गावभर बोभाटा झाला. मोर पिसाच फिरतीच्या झुल्यात झुलवा, राय फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात
1, 2, 3, 4, 5, 5 जणांची सलामी आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी दिलेली आहे.
साहेबांना विनंती करतो की महाराजांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करण्यासाठी आपण समोर या. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी.
बाळगोपाळांचं मनोबल वाढवायचं आहे. मी उपस्थित सर्वांना विनंती करतो,
बाकीच्या सर्व गोविंदांना विनंती आहे, एकमेकांच्या हातात हात पकडून साखळी करून तुम्ही बाजूच्या ठिकाणी गोल करून उभं राहायचं, विनंती असेल.
मी सर्वांना विनंती करतो की प्लीज कृपया कृपया थोडीशी गर्दी कमी करा स्टेजवरची. आम्ही सारसोळेकर गोविंदा पथक मी स्टेजवरील विभाग अध्यक्ष सोडून इतरांना विनंती करतो की कृपया स्टेजवरील गर्दी कमी करा. अरे बोल बजरंग बली की जय.
सगळ्यांच्या हृदयाचा ठोका चुकवणारा हा क्षण आपण या ठिकाणी अनुभवू शकतो. अगदी एक नव्हे, दोन नव्हे, 3, 4, 5, 6, 7 थरांची सलामी या ठिकाणी आपण पाहू शकतो. सगळ्या गोविंद पथकांचं खूप खूप अभिनंदन.
उत्कृष्टपणे सलामी दिलेली आहे, पण मी सर्व गोविंदा पथकांना विनंती करतो की जो वरचा बाळगोपाळ आहे त्यांनी कृपया आपल्याला सेफ्टी ठेवायची आहे, हेल्मेट घालायचं आहे, हेल्मेट घालायचं आहे.
गणेश्वर गोविंदा पथक रत्नागिरी पनवेल यांना मी विनंती करत आहे की त्यांनी सुद्धा पथकात.
कसला घोडा. फायनली सलामी देऊन आपण दुसऱ्या जागेवर सलामी द्यायला निघलोय. तुम्हाला सलामी कशी वाटली असेल ते तुम्ही नक्कीच सांगा, कारण की तर पब्लिक आपली जमलेली आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही मास्तर इथे आहेत. फायनली आता आपण दुसऱ्या जागेवर पोहोचलेलो सलामीसाठी, तुम्ही बघू शकता.
आणि या ठिकाणी सन्मान केला जातोय आदरणीय सन्माननीय
Big fan, big fan.
उसराई गोविंदा पथक आपण पाहू शकाल, 6 मानवी मनोरे, 6 थर असतील. सपोर्ट करता यायचा आहे, सर्वांनी सपोर्ट करता यायचा आहे.
आपले वेले पण येतील, आपल्या वेले कोणतं नाही येणार.
नानाची मानाची चोरहंडी उत्सव 2025 आलेल्या तमाम सर्व मान्यवर पाहुण्यांचं, उपस्थित सर्वच रसिकांचं सहर्ष हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे दिलीपजी यादव यांचा देखील आणि पांडे सर यांचा देखील सन्मान होताना पाहतोय आपण. 6 थर उसराई गोविंदा पथक, जे गोविंदा पथक उपस्थित आहेत त्यांनी नावाची नोंदणी करा प्लीज. 6 थर ही कन्या आपण पाहताय आणि तिला दुखापत झाली होती, थोडंसं फर्स्ट एड करत होती ही कन्या आणि बघा तिची स्टाईल आणि यशस्वी सलामी, यशस्वीरित्या उतरताना हे मानवी मनोरे.
अच्छा, महिलांचा गोविंदा पथक झाल्यानंतर छत्रपती गोविंदा पथक, चंद्रउदय महिला गोविंदा पथक.
थेट नवी मुंबई नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. दुर्गामाता गोविंदा पथक 6 थरांची सलामी ते देणार आहेत. नानाच्या मानाच्या चोर हंडीला हा गोविंदा पथक तिसऱ्या थराचा प्रयत्न त्यांचा झालेला. तिसऱ्या थरामध्ये आपण पाहतोय सध्या ते थर लावत असताना, त्यानंतर आपण पाहतोय खूप शिस्त पद्धतीने ही चढाई करत असताना दुर्गामाता गोविंदा पथक विचुंबे थेट रायगड परिसरामधून हा पथक जो आहे तो दाखल झालेला आहे. 6 थराची सलामी, मोठे 6 थर आपल्याला पाहायला मिळतात. ओ एकदा जोरदार टाळ्या विचुंबेकरांसाठी झाल्या पाहिजेत. त्यांनी हंडीला हात लावला, पाया पडला, त्याच्यानंतर खाली उतरला. हा बाल गोपाल खरांना भाव करणारा होता, कारण की ज्या प्रकारे त्यांनी हंडीला हात लावला, त्याला नमन केलं, त्याच्यानंतर ते अगदी शिस्त पद्धतीने खाली उतरलेले आहेत. दुर्गा माता गोविंदा पथक विचुंबेकर आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यांच्यासाठी आम्ही गोड गाणं घेऊन येत आहोत.
दुसरी सलामी दिली, कशी वाटली तुम्हाला मित्रांनो? तर आता आपण चाललेलो आहे तिसरी सलामी द्यायला. आता आपण निघलेलो आहेत.
जुईनगर आहे का? नाही. दत्ता ग्रुप, दत्ता ग्रुप आहे का? हात वरती करा. दत्ता ग्रुप जुईनगर आहे का? दत्ता ग्रुप चेंबूर, दत्ता ग्रुप चेंबूर आहे का? नाही. बालगोपाल मित्र मंडळ जुईनगर आहे का? बालगोपाल मित्र मंडळ, हर्षद एक मिनिट. बालगोपाल मित्र मंडळ जुईनगर आहे का? नाही. शिवसाई गोविंदा पथक सेक्टर 10 आहे? नाही. बालगोपाल शिरवणे नाहीये. शिव सह्याद्री सीबीडी आहे का? चला लावा, लावून घ्या. शिव सह्याद्री. चला अमर ज्योत सेवा मंडळ चेंबूर मुंबई, अमर ज्योत. आई माऊली गोविंदा पथक आहे का? आई माऊली गोविंदा पथक. चला आई एकविरा गोविंदा पथक कारावे आहे का? चला आई एकविरा गोविंदा पथक कारावे आहे का? चला जय आंबे गोविंदा पथक गाव कुठलं? सेक्टर 2 नेरूळ. चला किती थर? 5 थर लावणार. जय आंबे गोविंदा पथक 5 थर लावणार नेरूळ. चला एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. प्रोफेशनल 7 थर सजवलेत बघा. 1 2 3 4 5 6 7. चला थोडी घाई होते, गडबड होते, आम्हाला ठाऊक आहे, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
एका वेळी एकच पथक लावा थर. बक्षीस पाहिजे तर एका वेळी एकच लावा.
छत्रपती गोविंदा पथक.
फायनली आता तिसरी सलामी देऊन आपण निघलेलो घरी जायला, कारण की सगळे सामान वाजलेले आहे. तुम्ही बघू शकता.
तर आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो.